दुर्लभ वाच्याचे सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामे मनमनी साधली दयाशी लागली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. इथं रुक्मिणीनं मला काम लावून गेले पाणी भरायचं आणि आता वाजले असतील अंदाजे 9, 9:30 झाले असतील. मम्मी पुन्हा ती जाईल लवकर उरका, 1-1.5 तासात असते फक्त.
हा मग जाऊ आता काय बघायला चालली काय मग काय घालवाय त्याला टाटा करायला? मुद्दाम जसं म्हणा तुझ्या अंगात बसते बाई, उरकून बसा असते. तुला तुला 5 वाजता सांगितलं, आता किती वाजले बघ बरं, 6:30 वाजले त्या. 5 ते 7 कार्यक्रम माहिती आहे तुला. मग का तुझ्यासाठी त्याला इंदुरकर भाषेत थांबवा का? थांबा भांडरे म्हणून.
<laughs>
हा
हे
काढा आता अर्धा पाऊण तास जातोय, तोपर्यंत इंदुरकर भाषेत संपतोय, जातो घातला निघून. कोणाचं 5 टायमिंग आहे त्याचं फिक्स. आवाज येईना आता काय, आता सगळे कधी गेले माणसं तू सांग का तुझ्यासाठी एकट्यासाठी येत नाही.
राह राह ए मम्मी लवकर उरक, लवकर उरक. मित्रांनो, आमच्या गावामध्ये indurikar Maharaj येणार आहे म्हणून आम्ही आता जाणार आहे. त्या अगोदर आमच्या घरी भांडणं संपत नाहीये. ए बा, तू कुठे निघली? कुठे कुठे पण indurikar Maharaj म्हणजे काय माहित आहे का?
माहिती देशाचा ह्या देशाचा मालक मालक.
काय? अगं नाही, तसं नाही. indurikar Maharaj म्हणजे कीर्तन, कीर्तन असतंय. कीर्तनासाठी जायचं आपल्याला.
आमच्या
शाळेतनं मधनच गेली का?
हा भात खा धुडून
होय,
आणि शोधते बी
मालक नाही, लक्षात ठेव, कीर्तनकार आहे.
कीर्तन कारे जम
विठ्ठल विठ्ठल करायचं.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय
बरं झालं, गोल फिरून नको चक्कर येत.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल.
ए मम्मी, मला मला सोडून.
अरे मी म्हणलं गाडीत बसतो. हे मम्मी मला थांब थांब माणसात.
दुर्लभ वाच्याचे सुलभ रामकृष्ण रामकृष्ण नामे मनमनी साधली दयाशी लागली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म आले आले प्रपंच निवारे सुखे ज्ञानदेवी राम रामकृष्ण स्वतः तेने दस दिशा आत्मा राम हरिमुखे.
हा, इथंच इथंच. बाया बाया बाया, पावसात कसं वाटतंय?
बाबा
पावसात बसली.
मग पावसात भिजला.
कलियुगातला माणूस सुखी होऊ शकत नाही. शब्द समजू नका. बाराव्या अध्यायात असं म्हणताय, गेला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर
दिसतंय का बा? सगळं पॅक झालं.
चल.
नाही बा, जाता येत नाही, 2 मिनिटं लय गर्दी आहे. हा मित्रांनो, आम्ही आता घरी आलेलो आहे आणि पावसानं चांगलं सगळ्यांचं स्वागत केलंय. सगळेजण आता भिजत भिजत आलो. आत्ताशी कपडे बदलले आणि इथं रुक्मिणी दिदी होते. मम्मी हो, कसं वाटलं इंदुरकर?
ए बघ तिकडे जा.
इंदुरकर भारी बाबा, भिजवलं इंदुरकर ना.
इंदुरकरनं भिजवलं आता का?
मग काय
तुम्हाला त्यांना कधी भिजवलं का?
त्यानं नाही भिजवलं, पण पावसात भिजलं ना आम्ही.
ठेवणी केली का? ठेवणी ठेवणी इथं खाली होता मग, तिथंच लय शाळेपाशी जास्त होता.
मम्मी, ए मम्मी, पाऊस आपल्याकडे कधी येत नाही आणि आज बरोबर आला. इंदुरकर आला की सगळे बाया सगळेजण नटून आलते, आहे का नाही?
कसले इंदुरकर इंदुरकर उड्या मारत होते.
हा.
ते मम्मी घातली नाही की कपडे.
निम्मी माणसं होती,
काय
निम्मी माणसं तुझ्याकडेच होती, तिकडं काय
इंदुरकर नाही म्हणजे इंदुरकर माझ्याकडे वय, इंदुरकर माझ्याकडे वय.
हा, तुझ्याकडे जवळ, तुझ्या जवळ बसली होती का ती सगळी ती माणसं, ती बॉडीगार्ड पण तुझ्याकडे बघत.
हा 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 हा, अरे वा.
कॉमेडी करायला आणि पाऊस यायला.
कॉमेडी करायला लागलेला तो पण पाऊस आला.
नाही नाही, तर त्याला जावा सोडून नाही.
म्हणलं आम्ही पण धारा काढल्या म्हणले मी आणि आले. मी म्हणलं आम्ही पण धारा काढल्या म्हणलं.
लय बाया रे.
आमच्यातल्या बाया 5 वाजता झाल्या म्हणलं, आम्ही आता आलो.
नाही ना, बाया लवकर गेले सगळं. का 5 ते 7 टायमिंग ठेवलं होतं.
अहो इथलं ही लगेच गेले पाऊस, नटून तटून गेला. आता पावसाने समरी करणार.
मेकअप धुतलं पा
काहीच करू दिलं नाही त्याला जरा पण
कीर्तनाची सुरुवात. हा
इंदूरकर गेलं.
नाही, इथं पण घरात आपलं.
आपल्या घरी येणार आहेत की.
हा, या ना.
आपल्या
चालत बिलत तर चालला तर किती लोंबायला लागत बाबा.
यायला लाग.
मम्मी चालत काय उभारू पण शकत नाही तो, माहित आहे का आता?
आता खाली घेताना किती माणसं होती त्याला, पायरीवरून घेताना पोरं त्याची एक पोरग जो होती बाळ एवढी दोन पांढरी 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 फेकून नुसती होती, ती कपडे घातलेले लय भारी
हा,
आणि त्याची बायको पण कीर्तन करते इंदुरकरची.
करत
बायको आलती त्याची का?
नाही नाही, बायको येत नाही.
त्याच्याकडलीच पोर होती सगळी.
एक नंबर कीर्तन करते तो.
पण इंदुरकरचं किती फॅन आहेत,
इंदुरकर किती फॅन, सगळे फॅनच आहे ती. बाया पण फॅन आहे, गडी पण फॅन आहे ती.
सगळ्यांना ऐकूच वाटतंय इंदुरकर.
नाही नाही नाही, त्याची हेच झालेलं आहे
पंखा कुणाचाच नाही,
पंखा कोणाचाच नाही.
काय नाही.
फॅन सगळे ते पंख कोण आहे ते.
मित्रांनो, आज आमच्याकडे indurikar Maharaj आले होते आणि त्यांचा कार्यक्रम बिलकुल पण होऊ शकला नाही, कारण की पाऊस आला होता. सगळ्यांच्या खूप इच्छा होत्या की त्यांचा कार्यक्रम व्हावा आणि सगळ्यांना त्यांचे कीर्तन ऐकायचं होतं, पण तो कार्यक्रम होऊ शकला नाही. का तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
समधी आली.